कुणाच्या गांडीत जाणार हो तेवढा अर्ध्या रात्री एक वाजता जायचं, एवढ्या पाण्यात जायचं, थंड वाजते. आमका माझा बळीराजा हे एवढ्या अवघडीत आहे, आता ह्या एवढ्या अडचणीत आहे, त्याच्या घरातला चिखल पण निघलेला नाही आता सध्याला.
नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. तर आज आपण एका अशा विशेष बातमी आपण दाखवणार आहोत. आम्ही नेहमीच नवीन घडामोडी, नवीन बातम्या, विशेष बातम्या दाखवत असतो. त्यामुळे आपण अ, आणखीनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बातमी आहे आपल्या धाराशिव जिल्ह्यातील सुपुत्र, ते आंध्र प्रदेश, तेलंगणा, हैदराबादमध्ये त्या उच्च पदावर, विद्यापीठात एका उच्च पदावर अ, अधिकारी आहेत आणि ते आज इथं धाराशिव जिल्ह्यातील अ, ऐतिहासिक नगरी म्हणून ओळखलं जाणारं तेर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी संत गोरोबा काकाचं दर्शन घेतलं. अ, मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर संत गोरोबा काका ट्रस्ट आहे, संत गोरोबा काका मंदिर आणि कालेश्वर मंदिर जे ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या वतीनं अ, यांचा सत्कार करण्यात आला, सन्मान करण्यात आला. आता लवकरच पदवीधर अ, मतदारसंघाच्या अ, निवडणुका अ, येऊ घातलेल्या आहेत. तर त्या निवडणुकीसाठी पदवीधर जी नोंदणी असते, पदवीधरांची नोंदणी ही प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस करावी लागते. आपल्या इतर निवडणुका एकदा मतदार यादीमध्ये नाव आलं की कायम राहतं, पण पदवीधरचं आहे ते प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस नोंदणी करावी लागते. तर आज त्यांनी अ, या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी असलेल्या तेर या ठिकाणी येऊन लक्ष्मीपूजनचं मुहूर्त साधून अ, पदवीधर मतदार नाव नोंदणीला सुरुवात केलेली आहे. तर आपण त्यांच्याशी थोडीशी आपण अ, चर्चा करणार आहेत आणि त्यांनी नाव नोंदणी चालू केली मतदाराची, अर्थात ते भावी उमेदवार असू शकतात. तर करूया आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर सर, तुम्ही अ, तुमचं आमच्या चॅनलमध्ये अ, स्वागत आहे. आज तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक अशी नगरी असलेल्या तेरमध्ये येऊन अ, लक्ष्मीपूजन ह्या मुहूर्तावर अ, काकाचं दर्शन घेतलं, अ, ट्रस्टनं तुमचा सत्कार केला. आज तुम्ही पदवीधर अ, मतदारसंघाची नोंदणीला सुरुवात केली. आज एक उद्घाटन म्हणून, सुरुवात म्हणून एक नोंदणी करून घेतली की आपण पदवीधर अ, निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहेत का?
कसं आहे, माझा लहानपणी जन्म झालेला ह्या तेरणा हे तेर तेर परिसर, त्याच्यातलं माझं गाव गोवर्धनवाडी.
तेर परिसर.
गोवर्धनवाडी म्हणलं तर कुणीही जिल्ह्यात, आता तर आमच्या सगळ्या भारतात ओळखलं जातं आमच्या गोवर्धनवाडीचं नाव तेरचं ना खासदाराच्या वतीने.
खासदारच आहे ते लोक खासदार आहे.
हा, आणि त्याला काय कोणाला सांगायची गरज नाही, ओळख सांगायची गरज नाही.
हम्म.
पण मी अहिल्यादेवी होळकर सेनेचा प्रदेशाध्यक्ष आहे आणि ओबीसी संघटना प्रदेशाध्यक्ष बी आहे. योगायोगानं आज मी ह्या दिवाळी संदर्भात माझ्या काकांचं, त्यांचं जे थापटणं आहे माझ्या पाठीशी आहे आणि त्यांचं दर्शन करणं, आम्ही लहानपणी बी स- चलत येत होतो गोवर्धनवाडीतून आणि त्यांचं दर्शन करायचं, किती चिखल असायचा काय असायचा, पण काकांचं दर्शन करायचं. आणि आज एवढा मोठा झाल्यानंतर बी, आता मी मोठा बनवू शकत नाही माझ्या मला, दुसरे वयाला मोठा झालो आणि दुसऱ्या राज्यात आपलं एक अस्तित्व स्थापित केलं, इथून जाऊन शिक्षण केलं आणि मला अभिमान वाटतो.
वयानं वयानं मोठा आणि कुठेतरी दुसऱ्या राज्यात
पण तिथला अभिमान जास्त वाटण्यापेक्षा इथला अभिमान वाटतो, कारण इथल्या माने मातीत जन्मलेला माणूस दुसऱ्या प्रदेशात जाऊन आपलं अस्तित्व स्थापित करतो, त्याच्यामुळे मला काय त्याचा गर्व वाटत नाही. पण ह्या मातीत जन्मलेला माणूस आणि आज मी माझं शिक्षण दहावी नंतर गेलेलो आहे मी तिथं, नंतर डिग्री केली, नंतर एम ए केलं, एम पी केलं, पीएच डी केले मी उस्मानिया युनिव्हर्सिटीमध्ये हैदराबादला. त्याचा इथल्या लोकांना अभिमान वाटतो की आमच्या तात्या तिकडे गेला, आपल्या गावाचा माणूस एक बाहेर जाऊन एवढे आपलं एक मोठ्या पदावर गेला.
आपला तिकडे जाऊन मोठ्या पदावर गेला.
त्याच्यामुळं माझं गोरोबा काकाच्या ट्रस्टच्या वतीनं आज दर्शन करायला गेल्यानंतर त्यांनी बी माझा सत्कार केला की आमच्या गावचे एवढे, आमच्या हे त्याची परिसरामधले एवढे परदेशात जाऊन एवढं प- पद विभूषित करतात, एवढं मोठ्या पदावर अं, हे ते- अभिमान वाटला की हा, त्याच्यामुळं मी सांगू इच्छितो.
हो, त्याला ट्रस्टला बी अभिमान वाटला, आपला एक सुपुत्र बाहेरच्या राज्यात जाऊन.
आणि आता आता
बरं, मला एक सांगा, आज तुम्ही पदवीधर मतदार नोंदणीचा शुभारंभ केला, इच्छुक आहेत का निवडणुकीसाठी उभारण्यासाठी?
कसं आहे म्हणजे शुभारंभ आमचा पहिला झाला, त्या पंधरा दिवस अगोदरच झाला होता शुभारंभ. प्रत्येक तालुक्यात आमचे कार्यकर्ता आहेत, कुणी ऑनलाईन गेलेत, कुणी प्रत्यक्ष फॉर्म भरायला लागलेत पदवीधरासाठी. ती नोंदणी झाल्याला पहिला मी मेसेज पाठवला होता इकडं भारतला पाठवला होता. भारत जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमच्या गोवर्धनवाडीचे माजी सरपंच आहेत, त्यांना मी पाठवलं, बाबा हे हे बघ म्हणलं आणि कामाला लाग. तसंच मी प्रत्येक तालुक्यात मराठवाड्यात प्रत्येक नोंदणी चालू केली.
मराठवाड्याला म्हणजे नोंदणी चालू केली
आमचे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यात आहेत, त्यांचा नंबर हे हे सगळं विस्तारित देतो तुम्हाला सगळं. आणि आम्ही मेसेजद्वारे, आता कुणाला काय प्रत्येक जाऊन भेटायची गरज नाही. आजकाल मल्टीमीडिया आणि सोशल मीडिया लय ऑनलाईन सोय झालेली आहे, त्याच्यामुळे काय त्याला काय अं, असं सांगायची गरज बी नाही.
आणि सगळे ऑनलाईन सोय झाले.
आजचा उमेदवार आता पदवीधर अं, मोठा जागृत आहे, तर पदवीधरांना माझी हेच अपेक्षा आहे, मी म्हणतो की बाबा नोंदणी करा, ऑनलाईन करा. अगर तुम्हाला ऑनलाईन तर क- कुठे बी उपलब्ध आहे, आ- तुमच्या स्वतःच्या फोनमध्ये बी करू शकता.
आपल्या आपल्या फोनमध्ये फोनद्वारे बी करू शकता. पण अगर त्याला नाही तर आमच्या कार्यकर्त्याचा फोन नंबर आहे, प्रत्येक जिल्ह्यात जावा, एवढा औरंगाबाद, आपलं संभाजीनगर, धाराशिव, कळंब हे ते तालुके आहेत, सगळे ठिकाणी जावा, लातूर जावा, हे परभणी जावा, सगळ्या ठिकाणी मराठवाड्यातल्या सगळ्या कार्यकर्ते आहेत, कामाला लागले आहेत.
सगळ्या मराठवाड्यातल्या प्रत्येक ठिकाणी तुमचे कार्यकर्ते कामाला लागले,
आणि त्यांनी नोंदणी पंधरा दिवस अगोदर सुरू केली, पण मला या वयोगुणा येता आलं नाही, त्याच्यामुळे गुरु गोरोबा काकाचे दर्शन घेऊन त्यांच्या पायरीचे दर्शन घेऊन मी प्रत्येक वेळेस मी काय काम शुभारंभ करतो तर त्यांचं काकाचं दर्शन घेतो. दर्शन झाल्यानंतर मी सुरुवात करतो. मग त्याच्यामुळं हे सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येक पदवीधरांना मी आवाहन करतो की बाबा आपली ताकद दाखवा, आपण सुशिक्षित आहोत. हे साधारण मत टाकणे आणि ते साधारण मत नोंदणी वेगळी राहते. सगळ्या ते सुशिक्षित राहतात, अनपढ राहतात, काय राहतात, पण हे तर ह्याचा काय पदवीधर आहेत आणि त्यांना त्यांना सांगायची गरज नाही की बाबा हे करा, असं ह्यांना मत टाका, ही गरज नाही.
हे सगळे पदवीधर आहेत.
पण
सगळ्या पदवीधराला काय आव्हान कराल? आता काय होत आहे, प्रस्थापित मोठे लोक निवडून येतात, सामान्य आता तुम्ही पदावर जरी असले मोठ्या तरी सामान्य कुटुंबातून आलेले तुम्ही, आणि मग मोठे मोठे लोक निवडून येतात.
हो सामान्य हो
यांनी मतदान करताना त्या पदवीधरांनी मतदारांनी देशाविषयीचा काय विचार करावा
कसं आहे म्हणते का, ही आता सध्याला ही जे चालायलंय राजकारण जे चालायलंय, ज्याच्याकडे गुंडागर्दी, ज्याच्याकडे पैसा आहे त्याचं चालायला लागलंय. पण माणूस कोणता चांगला आहे ते बी चालायला आता.
ते.
आता ते म्हणत म्हणजे एकच चालायला रूट, दुसरा रूट बी आहे, दुसरा रस्ता बी आहे की आता जनता हुशार झालेली आहे, जनता जनार्दन हा ही तर पदवीधर अजून जास्त हुशार आहेत.
आणि आता हे तर हे हे तर मतदारात पदवीधर आहेत, त्याच्यामुळे ते विचार
पदवीधर म्हणलं तर अजून जास्त हुशार आहे, सुशिक्षित आहेत. मग त्यांना कळत नाही का बाबा कुणाला द्यायचं, काय द्यायचं, कशामुळे द्यायचं, कुणाला द्यायचं, हे सगळे त्यांना माहिती आहे. त्यांना त्यांना सांगायची गरज नाही. आता मी सांगणार म्हणजे आता मीच अडाणी ठरतो त्यांना की बाबा सांगा, ही करा, ही तर करा आणि ह्यांना मतदान करा. मतदान करायला कुणाला सांगायची गरज नाही, ते स्वतः हुशार आहेत, पदवीधर आहेत. फक्त माझा एकच अपेक्षा आहे की बाबा सगळ्यांनी ही नोंदणी करावी आणि आपला जास्त नोंदणी झालं तर योग्य त्या उमेदवार निवडून येईल, आणि लिमिटेड झालं तर काय होतंय, त्यांचे त्यांचे करतात आणि त्यांचे त्यांचे निवडून येतात.
नोंदणी हा बरेच जण
असं होऊ नये त्यासाठी सर्वसामान्य पदवीधरांना माझी विनंती आहे, सगळे करा, जेवढे जास्तीत जास्त होईल मतदान त्यातून योग्य ते उमेदवार निवडून येईल. त्यासाठी माझी विनंती आहे की सगळ्यांनी नोंदणी करा पदवीधर.
तुम्ही सुद्धा मतदान नोंदणी करत आहात मराठवाड्यात, म्हणजे तुम्ही संभाव्य उमेदवार आहेत का, निवडणुकीला उभा राहणार आहेत का?
<laughs> कसं आहे म्हणजे समजायत आता सांगता येणार नाही, सगळ्यांना अपेक्षा राहते.
सगळ्यांना वाटतं की मला उभा राहावं, मला उभं. पण त्याच्या पाठीमागं हे प्रजा आहे, हे पदवीधर आहेत. त्याच्यामुळे अगर ते पदवीधर संघात येऊन अगर मला जनतेनं म्हणलं की बाबा तुम्ही अपेक्षित उमेदवार
तुम्हाला कोण असं जनतेमधून, आता तुम्ही उच्च पदावर आहेत, इकडं काही लोक म्हणत असतील किंवा तुम्ही आता कुठेतरी या क्षेत्रातून मराठवाड्याची सेवा करावी असा आग्रह होत असेल जनतेमधून,
होतंय, आग्रह होतंय. हे आमचे सरपंच, आता हे धाराशिवमधले काय कार्यकर्ते आमच्या गावातले, दुसऱ्या जिल्ह्यातले, संभाजीनगरमधले बी माझे आहेत, मराठवाडा युनिव्हर्सिटीमधले माझे कार्यकर्ते आहेत. प्रत्येक तालुक्यात म्हणले तुम्ही उभा राहा म्हणले. हे बरं, उभा राहायचं असेल तर मी पुढे पुढच्या ह्याच्यात मी स्पष्ट करेल की त्याला काय. पण आता सध्याला माझं काय, जास्तीत जास्त पदवीधरांनी नोंदणी करावी ही माझा उद्देश आहे.
नोंदणी करून घ्यावी,
मला उभा राहायचंय नाही उभा राहायचं ते पुढची बाजू पुढचे आहे की ह्याच्यात होईल. मग मग आता होईल तर बघूत की पुन्हा.
मतदाराचाच आग्रह झाला.
आणि मला वाटतंय मला ही संधी दिली तर मी चांगले त्याच्या पद्धतीने निभवीन. कारण का मी हितच नाही हो, दुसऱ्या प्रदेशात मग जाऊन बी माझं वर्चस्व मी गाजवितोय, पण हिथं का गाजवू शकत नाही?
आणि दुसरा मुद्दा असा आहे, मरा महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचे जास्त प्रश्न आहेत, अडचणीत आहे मराठवाडा. मराठवाड्यात चांगले नेते, चांगले
कसं आहे कसं आहे आता मला पण हे जाहीर करण्यासाठी मला पण लाज वाटते. आता कसं अतिवृष्टी झाली मराठवाड्यात जास्त, सगळं ओलं
आणि <clears throat> नुकसान भरपाई सरकारकडून तुटपुंजी.
नुकसान. अहो
दिवाळीच्या आधी म्हणली होती, दिवाळी होऊन गेली अजून नाही,
अहो आमच्या शेतकऱ्याची दिवाळी झालीच नाही, खऱ्या अर्थानं दिवाळी झालीच नाही अजून.
दिव
का दिवाळी निघल्या आणि त्यांना कसं दिवाळी मनवणार, कसं साजरा करणार, त्याच आता त्याला शब्द नाही, कसं साजरे करायचे हो?
त्याचं दिवाळी निघालय
त्याला काय नाही, त्या बळीराजाला काय दिलं नाही आर्थिक सहायता ना. त्या अहो आमचं खातं उचलं, ती घाण काढायसाठी त्याचे त्याचे पैसे बास होत नाहीत आता सध्याला. ती शेतातली घाण जी झाली ना, त्यांची आर्थिक जी मदत आहे ना, ती घाण काढण्यासाठी पण बास होत नाहीत. मग माझ्या बळीराजानं काय खायचं? लाडू खायचं का सेव खायची का काय खायचं? हा खायचं त्याचे नाही, त्याची राहायची परिस्थिती नाही, त्यानं सण कधी साजरा करायचा? हा लाज वाटली पाहिजे ह्या प्रशासनाला, हा सरकारला.
सरकारला. सरकार
कारण का माझा बळीराजा हे एवढ्या अवघडीत आहे, आता ह्या एवढ्या अडचणीत आहे, त्याच्या घरातला चिखल पण निघलेला नाही आता सध्याला, एवढी अतिवृष्टी झालेली आहे. कसं हो आपण कसं साजरा करायचं, आपण कसं दिवाळी म्हणून दिवाळी म्हणायला सध्या वाट लाज वाटते, ही दिवाळी सण आलाय म्हणून. कारण दिवाळी नाही आमची, दिवा जळत नाही, त्याच्यात घरात तेल नाही, काय नाही, सगळं वाहून गेलेलं आहे, सगळं शेत खरकटून गेलेलं आहे, सगळं काय झालेलं आहे. आणि माझे एक मी व्हिडिओवर पाहत राहतो, मी ह्याच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून मी पाहतोय, रोज पाहतोय.
मीडियाच्या
मी तिथं गेलं तरी मी माझं सगळं महाराष्ट्रात मराठवाड्यात माझं जीव तिथं अडकला, तिथलंच न्यूज बघतोय मी, काय झालं माझ्या शेतकऱ्यांचे हाल काय, माझ्या कोण मदतीला येतंय, काय येतंय, बळीराजा एवढा सगळ्या अडचणीला आहे. आणि आमचा एक शेर आहे, एक आमचा एवढे एवढं खटपटलेत, एवढे खटपटलेत, त्याच्या हातात काय नाही, सरकार सत्ता नाही ना, काय करतंय बिचारा. पण जेवढं होईल तेवढ्याच्या ह्याच्या मदतीला जाणारा ते एकमेक शेर आहे. आणि ते आता अहो कशाला लोक म्हणतील ह्याच्या ह्याचं नाव घेतोय, असं मी नाही करत.
खासदार ओमराजे का इशारा तिकडे दिसायला तुमचा?
पण एकच ती शेर नाही, शेर बब्बर आहे ती आता सध्याला. आम्ही आम्ही पुराणे कार्यकर्ते, राजासाहेबाचे कार्यकर्ता होतो आम्ही.
पुरात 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 जाऊन ती माणसं काढली होती असं सोशल मीडियावर बरंच न्यूज झाल्या होत्या.
अहो बातम्या देतात हो, सगळ्या देतात. आणि त्यांना आता काय म्हणतात, त्यानं स्टंट साठी केलं. कुणाच्या गांडीत जाणार हो तेवढा अर्ध्या रात्री एक वाजता जायचं, एवढ्या पाण्यात जायचं, थंड वाजते, आम्हाला असं झोपलंय झोपू द्या की म्हणते, सकाळी जाऊ की म्हणते. हा आता मध्यरात्री अर्ध्या रात्री जायचं, स्टंट करायला जातो काय माणूस? हा
माझा प्रश्न असा आहे, खासदार ओमराजे निंबाळकर त्यांच्याच गावचे आहेत तुम्ही, त्यांचा अभिमान बी आहे तुम्हाला, चांगलं चांगलं काम चांगलं काम करतात म्हणून.
अहो आमची छाती मोठी होती हो.
मग आता पदवीधर मतदारसंघातून जर शिवसेनेकडून ओमराजेच्या प्रयत्नाने शिवसेनेकडून तिकीट मिळालं तर त्या तिकीटवर उभा राहणार.
हम्म
तिकीट म्हणजे पदवीधर म्हणजे तिकीट नसतंय, सपोर्ट असतो, पण पण त्या पक्षात सपोर्ट भेटेल का तुम्हाला?
तिकीट नसतंय, सपोर्ट प्रत्येक चिन्ह भेटत नसतंय, काय नसतंय, पण सगळ्यांना माहिती राहते की ह्यांच्याकडून हे आहे, ह्यांच्याकडून हे, सगळ्यांना माहिती, सर्वसामान्य जनतेला माहिती राहते.
पक्षाचा पुरस्कार तुम्ही उभा राहता,
हा पुरस्कृत उमेदवार कसं आहे की दादाकडून आहे, हे ह्याच्याकडून आहे, हे काँग्रेस पार्टीकडून, हे सगळं जग जाहीर राहते. हे कारण ही पदवीधर आहे ना, पदवीधरांना सगळं माहिती राहते ही कुणाचा उमेदवार आहे.
मग तुम्हाला सपोर्ट काही चर्चा झाली का पक्षासोबत, खासदार सोबत?
नाही झाली. मी कसं आहे, मी चर्चा केली नाही अजून, काय नाही, हे प्रत्यक्ष मी माझ्या भावना व्यक्त करायलो फक्त. मी कुणाला, आणि मी उभा राहतोय नाही राहतोय मला बी माहिती नाही अजून, माझी इच्छा बी नाही, पण मी पदवीधरांचे त्यांचं जास्तीत जास्त नोंदणी व्हावी ह्याच्याकडे माझं लक्ष आहे. कारण जास्त नोंदणी झाली तर योग्य ते उमेदवार येतोय.
योग्य उमेदवार
हा.
निश्चितच वाघमोडे साहेब, तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला आणि तुमची एक प्रांजळ अशा भावनेनं मतदारांना पण आवाहन केलंय जास्तीत जास्त पदवीधरांनी नोंदणी करावी आणि योग्य उमेदवार निवडून द्यावा. तर निश्चितच आणि तुमच्या या विचारामुळं महायुती असेल किंवा आघाडी असेल त्या पक्षासून सुद्धा पक्षाकडून तुमचा विचार केला जाईल असं मला वाटतंय, आमच्या चॅनलला वाटतंय. आमच्या चॅनलकडून तुमच्या उमेदवारीला, तुमची अजून फिक्स नसली तरी तुमच्या उमेदवारीला आमच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, आमच्या हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण दिवाळीच्या पण तुम्हाला शुभेच्छा आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.